हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? तर बघू शकता माझं वेट किती झालेलं आहे, त्रेसष्ट पॉईंट साठ ग्रॅम झालेला आहे. तर माझी इच्छा आहे कमीत कमी एक पंचावन्नपर्यंत तरी यावं माझ्या हाईटनुसार, कारण की माझी हाईट आहे पाच पॉईंट पाच इंच काहीतरी आहे बहुतेक. तर त्यामुळेच आता मला करायचंच आहे बघा, काय पण होऊ द्या. आणि न्यू इयरच्या पहिला माझी इच्छा आहे पंचावन्नपर्यंत यायची आणि ते मी हो होईल असं मला वाटतंय. पण मग मी त्यासाठी आता डाएट कसं घेणार आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम इझी आणि सिम्पल बघा, आपल्याला सर्व काय खाऊन पिऊन आपल्याला वेट लॉस करायचं आहे, ते पण इझी पद्धतीने. आणि ते कसं ते पण मी तुम्हाला सांगेल, पण ते शेवटी सांगेल. तर बघू शकता आता मी एक्सरसाइज करत आहे आणि आज मयंकची स्कूल असते नऊ वाजता आणि मी करायला घेतलेला आहे आ साडेसात सात सात साडेसातच्या दरम्यान करते मी एक्सरसाइज. तर इथं मयंकचं बघा कसं चालू आहे, मस्ती मस्ती मस्ती, काहीच करून दिलं नाही त्यांनी शेवटी मला आज व्यवस्थित तर काय करून दिलं नाही मला, नाहीतर मला एक दहा दहा ते सूर्यनमस्कार घालायचे होते, पण त्यांनी ते पण करून दिलं नाही मयंकने मला. बघा सारखं येऊन येऊन मला मस्ती करत होता माझ्यासोबत आणि तो तर करत नाही आणि मला पण करून देत नव्हता. त्यामुळे मग मी म्हणलं चला जाऊ द्या, आता उद्यापासनं करूया. पण मी प्रॉपर डाईट हा माझा पंधरा तारखेपासनं करणार आहे आणि तुम्ही माझ्या व्हिडिओवर कंटिन्यू राहा, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही दिसेल. आणि मला पंचावन्नपर्यंत यायचंच आहे न्यू इयरपर्यंत, तर मी चॅलेंज घेणार आहे. तर पंधरा तारखेपासून मी ना तीस दिवसाचा चॅलेंज घेणार आहे, तर ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल. शॉर्ट व्हिडिओ दरम्यान शेअर करेल किंवा लाँग व्हिडिओनी पण तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर बघू शकता आता मी डोसे बनवले आहेत. आता डोसा तर एक खूपच म्हणजे फेवरेट आहे माझा तरी. <laughs> आणि डोशाचं पीठ बघा मी बनवायला जाते एक दिवसाचं तर बनतं तर काय ते दोन तीन दिवसाचं डोशाचं पीठ होऊन जातं आणि जवळ ते संपत नाही तवर ते बनव बनवून म्हणजे रोजच्या रोज तेच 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 खावं लागतं आणि आवडतं पण बघा सकाळच्या टायमाला डोसे वगैरे खाल्लेलं हेल्दीच आहे. तर आता मी तेच आता खात आहे, म्हणजे बनवून घेत आहे. नाश्ता वगैरे करून पण भरपूर असे कामं होते मला, बाहेर वगैरे पण जायचं होतं आज आम्हाला, तर ते सुद्धा तुम्हाला मी पुढं शेअर करेलच. तर बघू शकता मस्त असे क्रिस्पी क्रिस्पी डोसे आणि त्याबरोबर चाय वगैरे घेतला.
तर आता जायचं आहे थोडंफार भाजी मार्केटला, डी मार्टला. आणि मयंक चाललाय स्कूलला, बघू शकता.
तर मयंकला आम्ही सोडलो शाळेत आणि त्यानंतर आम्ही निघालो दोघं पण, कारण की मयंक आणि आरव असले ना मग काहीच होत ना बघा. त्यामुळे मग दोघं पण आता स्कूलमध्ये, त्यांची सुट्टी बारा वाजता, तर म्हणलं चला जाऊया. तर इथं बघू शकता तुम्ही ट्रॉफिक किती जास्त ट्रॉफिक आहे आणि सकाळचे नऊ वाजलेले आणि इतकी जास्त ट्रॉफिक होती. आणि सकाळचं काय ते सनसेट किती मस्त असं ऊन पडलेलं आणि थंडी किती सुटलेली आहे ना, आणि थंडी पण वाजत होती त्यातच. तर आता बघू शकता हे मागं गेलेले ह्यांची कंपनी आहे जिथं ते जॉबला जातात. <laughs> आणि त्यानंतर ना बघू शकता आता इथं आम्ही आलेलो आहे फ्रूट मार्केटमध्ये, म्हणजे भाजीपालामध्ये. आणि हे खूप मोठं मार्केट आहे बघा आमच्या इथलं, म्हणजे इथून लोकं घेऊन विकतात पण.
तर इथेच आम्ही आलेलो डायरेक्ट घ्यायला भाजीपाला आणि इथे जरा बरा पडतो बघा आणि बाकीकडले महाग झालेला आहे भाजीपाला वगैरे. तर आता मी गाजर वगैरे भरपूर अशी भाजी घेतलेली आहे डाईट करायची म्हणून. तर बघूया आता तुमचा सपोर्ट असेल तर मी नक्कीच करणार आहे आणि मी तर माझा डेली घालणारच आहे. त्यानंतर मी आरव मयंकसाठी बॅग घेतलेली आहे. तर त्यांना स्कूल बॅग वगैरे होती आरवकडं, पण तरी पण घेतली एक. आणि त्यानंतर मी पित आहे रस. तर रससाठी पण पिलो वगैरे मस्त असं. आणि त्यानंतर ना डीमार्टला काय जायचं झालं नाही.
तर आता भाजी वगैरे घेऊन झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी.
घरी आल्याबरोबर खाल्ला मी एक गव्हाच्या पिठाचा लाडू. काय कंट्रोलच नाही, तोंडावर अजिबात ताबा नाही आणि मला करायचं आहे वजन कमी. तर बघूया, तेच मला कळत नाही मी करू शकते का नाही. आणि इथे चालले होते मयंकला, मयंक बसला होता रागून, कारण की त्याला बॅग आणली नव्हती म्हणून.
बंद झाले आता, दुकान बंद झाले.
No, you beg.
हा, घेते मग छोड.
You beg.
हा, घेते घेते.
आता आता घे.
हा, घेते घेते छोड.
आता घे.
हा, आताच घेते छोड.
आता का बॅग.
तर आता त्यानंतर मी आता भाजी वगैरे काढून घेत आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, दीड किलो पेरूमध्ये फक्त तीन आलेले आहेत. म्हणजे तुम्ही समजू शकता एक पेरू अर्धा किलोचा होता बघा. आणि तो संपेल का मला तर तेच विचार पडलेला आहे. तर चला बघूया आपण. आणि छान होते पेरू, गोड पण होते त्यामुळे घेतलेले. आणि स्वस्तात मस्त भाज्या भेटतात आणि छान होत्या बघा, त्यामुळे घेतल्या. आणि मी आवळा वगैरे आणलेला आहे, कारण की आवळेचं मला मस्त असं आता आपलं शॉर्ट बनवायचे आहेत आणि ते मी कशी बनवणार आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा आणि व्हिडिओवर तुम्ही कंटिन्यू राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला आता मी भाज्या वगैरे भरून ठेवत आहे, सर्व भाज्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर मी आता गाजर वगैरे एका पिशवीमध्येच ठेवणार आहे, कारण की असे मोकळे ठेवले ना फ्रीजमध्ये ते लगेच असे हे होतात, नरम पडतात बघा. त्यामुळे ते इथं आवळा काढून घेतलेला आहे.
तर आज बनवले आहे दुपारच्या जेवणात मस्त अशा आलू पराठे, बघू शकता हे बनवून ठेवलेले आहेत एकदम सॉफ्ट एकदम छान असे. आणि इथं आरव पण खातोय.
तर आता थंडीचे दिवस चालू झालेत की नाही, त्यांना फक्त पराठे पराठेच आवडतात आणि आरवला तर खूपच आवडतात. त्यामुळे म्हटलं चला पराठेच बनवूया आज सिंपल असे. त्यानंतर ना आता बघा मी संध्याकाळी रिकामी वेळेतच करून घेत आहे हे माझे एनर्जी ड्रिंक, जे मी आता रोज सकाळी पिणार आहे. वेट लॉससाठी खूप चांगला आहे, आपल्या केसांसाठी खूप चांगला आहे, सर्व सर्व गोष्टींसाठी चांगला आहे बघा हे शॉर्ट. आणि खूप छान आहे, इम्युनिटी बूस्टसाठी खूपच मस्त आहे. ते तुमच्यासोबत मी रेसिपी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये पूर्ण प्रॉपरली शेअर करणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघू शकता असं मी व्यवस्थित असं कपड्याने पिळून घेत आहे छान असं रस त्याचा.
आणि त्यानंतर ना आपल्याला स्कूपमध्ये त्याला स्टोअर करून ठेवायचे, कारण की आपण दररोज असं मिक्सरमध्ये वाटून पिणं म्हणलं ना कंटाळा तर येतोच, त्यामुळे एकदाच करून ठेवलं ना तर काय टेन्शनच नसतं बघा, कंटाळाचा तर काय प्रश्नच नाही येत. हे बघू शकता किती चौथा चौथा निघालेला आहे त्यात. तर चला आता मी हे सर्व आता साफ करून घेत आहे, क्लीन वगैरे करून घेणार आहे. त्यानंतर ना मग मी आता त्यात भरून ठेवत आहे सर्व जे आपण केलेलं आहे मिश्रण. तर हे आता मी करून घेत आहे एक महिन्याचं तरी.
मम्मी.
तर बघू शकता आता भरून झालेलं आहे आणि आता मी ठेवत आहे. तर आता उद्याचा व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका, त्यात मी तुम्हाला ह्या इम्युनिटी बूस्टचे हे करणार आहे, रेसिपी शेअर करणार आहे. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या.